मग
सोनारपाड्याचा सोन्या मोठा मीच लहानपणापासून मीच घडवला, मीच घेऊन दिला. कुंभारगणपाड्यात तेजा मीच पळवणार, 6 वर्ष मीच पळवला एक नंबरातच.
त्याच्या पळाच्या जोरावरती पूर्ण मुंबईच्या लोकांचं मन जिंकले. सुरुवातीला पैरे होत नव्हते, जसं काय मयूरनी सांगितलं तुम्हाला, पण आता असं झालंय ना की त्याला कोणाला पैरा देऊ कोणाला नाही, असं आता असे विषय झाले.
विचार भरलाय. नक्की.
नमस्कार.
आपली ओळख द्या ना.
माझं नाव मयूर चौधरी,
कुठून?
ऐलकुंदे भिवंडी.
ऐलकुंदे भिवंडी. आपल्या बाजूला जो नंदी उभा आहे याची माहिती द्या ना.
आपला नंदी पब्जी. आपला बैल आई सावराई प्रसन्न कुमारी नितिका जितूशेठ मानेरकर या नावाने बोलतो.
नक्कीच ना, या आत्ताच्या सीझनला ना हा पब्जी नाव खूप एक चर्चेत आहे. तर नक्कीच या पबजीच्या विषयी थोडीशी माहिती द्या. बैल कुठून आलाय तुमच्या जवळ?
बैल आपण ज्यावेळेस वासरू होता तेव्हाच घेतलेला आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे नाव त्याने आमचं केलंय आणि तो आज पलतो म्हणून त्याचं नाव आहे.
आता बैलाचं सध्या वय किती आहे आपले?
बैलाचं वय आता सध्या 6-7 वर्ष.
7 वर्ष म्हणजे दाती कंप्लीट झाले का?
हा, 6 दात झाले.
6 दाती आहे का?
हा, 6 दात.
6 दाती आहे म्हणजे कर्जात लावायचं बाकी आहे.
हा.
मग काय सांगाल या बैलाविषयी? आज अखंड महाराष्ट्र म्हणजे मुंबई बिंजोर त्यांनी गाजवून ठेवलंय.
बैलाबद्दल जेवढं सांगणार तेवढं कमी आहे. याच्या अगोदर कसा होता, बैल पलतो, पण आम्ही जे बऱ्याच जणांकडे पैरा मागितले, आम्हाला कोणी दिला नाही. पण यावर्षी बैलांनी सर्वांना करून दाखवलं आणि आज आम्हाला लोक फोन करतात का मला बैल पाहिजे. हे फक्त त्याची कमाई आहे.
म्हणजे नक्कीच त्याचा पल आहे, त्या पलाच्या नियमानुसार त्यांनी दाखवला लोकांना की कुठं ना कुठं माझी पण मागणी तुम्ही कराल आणि ती आता होते त्याची.
दाखवून दिलं. कराल होते 100%.
काय सांगाल मग?
कसं आहे आता, त्यांनी त्याच्या जीवावर आज लोक त्याला आम्हाला फोन करतात. आम्ही लोकांना गेल्या वर्षी भरपूर जणांना फोन केले पैऱ्यासाठी, आम्हाला नाही कोणी बैल दिला. पण आज त्याच्या जीवावर त्यांनी करून दाखवला का माझ्यात धमक आहे पलायची. आणि आज त्याच्या जीवावर लोक स्वतःहून आम्हाला फोन करतात. जे लोक आम्ही गेल्या वर्षी ज्यांना फोन केलते ना, ते लोक आज ह्या सीझनला आम्हाला फोन करतात का आम्हाला पब्जी पाहिजे पैऱ्याला.
आणि तुम्ही देता पण त्यांना.
देतो
नक्कीच, म्हणजे तुम्हाला मागच्या वर्षी ज्यांनी नाकारलं या वर्षी तुम्ही त्यांना देता, मग नक्कीच काहीतरी तुमच्यामध्ये पण वेगळी गोष्ट आहे ती.
देतो देतो.
कारण भरपूर गारा मार्ग असा असतात, आपल्याला नाही दिला तर आपण बैल नाही द्यायचा, पण तुम्ही देता तो बैल. कारण बैल तुम्हाला हा उजेरात आणायचा आहे आणि उजेरात आलेलाच आहे आता बैल हा.
हा,
मुंबईचं बिंजोर आहे ना, सध्या प्रत्येक अड्ड्यामध्ये गेल्यानंतर बैलाची या एक वेगळीच एक रूप असतं पळण्याचा, वेगळा भाग आहे पळण्याचा. कुठल्या पण पायऱ्यान टाका, बैल हा गुलालातच आहे.
गुलालातच आहे. आणि जेवढी बैल टाकलेत तेवढ्यांना वाढूनच बैल पळतो. आणि आजच्या घडीला बिनजोड आता जेवढे आपण खेळलो तेवढे पण आपण चांगलेच बिनजोड खेळलोय.
म्हणजे आता एक नंबरचा खेळ खेळता तुम्ही.
एक नंबरचा खेळ खेळतो आपण.
मग काय सांगाल, आज सर्व मित्र परिवार आहेत यांच्याबद्दल काय सांगाल, कारण सर्वांची मेहनत आहे याच्यामध्ये.
सर्वांची मेहनत आहे. आमचा पबजी ग्रुप आहे, पबजी गजा ग्रुप आहे आमचा, आणि सर्व पोरं मेहनत घेतात. सकाळी 6 वाजता येणार, नंदीची आपली मेहनत घेणार. बैल अड्ड्यात घेऊन जायचा असला तरी सर्व जोडीला, गाडी झाली तरी पण सर्व जोडीला असतात.
बैल आपला हा कुठल्या जातीमध्ये मुरतोय?
धनगर किल्ल्यामध्ये.
धनगर खिलारमध्ये. नक्कीच ना. विशेष म्हणजे पबजी नाव नाव कसं पडलं याला पबजी?
पबजी ती गेम चालू होती, गेम जाम जण लोक पबजी पबजी चर्चेत.
चर्चेत.
तर बरं चला आपण पण पबजी नाव ठेवू ना, आपण पण एक दिवस चर्चेत येऊ. आणि आज पबजीने आम्हाला चर्चेत आणला.
मला तर वाटतं ना पबजी नावाचा फक्त एकच बैल आहे हा.
एकच एकच.
आणि तो आता मुंबई गाजवतो. आजचं नियोजन काय असणार मग तुमचं? आज इथं बार्डीच्या अड्ड्यामध्ये दिसतोय बैल.
नियोजन आहे आता, बघू कोणाचं नाव पडलं तर आपण नाव फिरू, नाही तर मग आपण नाव देऊ.
नक्कीच. अजून विशेष माहिती घेईन तुम्हाला. पबजीने आतापर्यंत म्हणजे तुमचं नाव केलंय, तर एक विशेष चर्चा होते तुमच्या नावाची. ऐलकुंदे झाला, आज तुमच्या ग्रुपचं नाव येतोय, आज बाजूला बसलेले लोक आहेत, ती सर्व एकत्र येऊन तुम्ही हा बैल पलवतात. कुठं ना कुठे त्याच्यामध्ये धमक आहे, तो दाखवतो आणि तुम्हाला एक गुलालात ठेवतो तो बैल.
नक्कीच.
काय सांगाल मग आज सर्वांच्या विषयी?
सर्वांची मेहनत असते आणि त्या मेहनतीचा तो आम्हाला फल देतो. आणि आजच्या घडीला तो प्रत्येक अड्ड्यात आम्ही गेलो ना का पहिला विचारत नव्हती लोक का बैल कुठला काय माहित नाही, पण आज जेव्हा बैल गाडी जमली तर विचार, अरे पबजी आला अड्ड्यात, पबजी आला. आणि आता पण लोक आम्हाला बघितले तर विचारतात पबजी आले का, पबजी आले का. कारण आम्हाला पण आजच्या घडीला अड्ड्यात आलो ना तर पबजीच्या मुळे आम्हाला लोक विचारतात.
नक्कीच ना, आज सर्वांची साथ आहे, आज बसलेली सर्व लोक आहेत, यांच्याविषयी काय सांगाल?
सर्वजण आता किरण पाटील आहे नियोजन करायला असतो, बडीबाई आहे, मामा आहे आमचा, भाऊजी आहेत, दिनेश दादा आहे, सर्वजण आहेत, देवाबाई आहे, नितीन आहे, सर्वजण आहेत. आम्ही सर्वजण पोरं मेहनत करतात आणि सर्वांची साथ असते.
आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
गाडीवर ड्रायव्हर पहिला आम्ही ज्यावेळेस गाडी काढली त्यावेळेस आवी असायचा, कधी ज्ञानी मामा बसतो. जर पैऱ्यावाल्याचा बैल असला त्यांनी बसवला तर ते सांगतील तो ड्रायव्हर बसवतो, कारण आपल्या नंदीला काही गरज नाही लागत. तुम्ही सांगा कोणता ड्रायव्हर, त्याचा पल आहे तो पलणार.
नक्की. आपल्या पबजीचं नियोजन विशेष म्हणजे कोणाच्या हातात आहे?
किरण पाटील त्याच्यात ते.
नक्कीच दादा तुमच्याशी पण बोलूया आपण, कारण एक बैलाचं नियोजन म्हटलं, नियोजन असलं चांगला परफेक्ट तर नक्कीच बैल आपला गुलालाच असतो. तर त्याच विषयी तुमच्याशी थोडीशी आपण चर्चा. किरण दादा काय सांगाल पबजी बैलाविषयी? आज एक परफेक्ट नियोजन म्हणजे तुमच्या हातामध्ये सर्व टीम असतं, पण एक तुमचा पण सल्ला या पबजी साठी महत्वाचा असतो.
पबजीसाठी लय पैरे येतात मला, फोनला येतात, पण मी सर्व मुलांना विचारल्याशिवाय मी पुरा ऑप्शन देत नाही कोणाला. सर्वांचा घेणार विचार तेव्हाच पुढे चालणार.
नक्कीच ना, कारण आज किरण दादा म्हटलं तर एक चर्चेत नाव, नियोजनाचा भाष्य म्हटलं तर काही हरकत नाही. आज किती वर्षापासून आपण या क्षेत्रामध्ये आहात?
मी जवळजवळ 20 वर्ष झाले या क्षेत्रात आहे.
20 वर्ष, तर काय अनुभव असेल आपला 20 वर्षाचा?
14 वर्ष तुम्ही गाड्याच पळवल्या.
14 वर्ष गाड्या पलवल्या, म्हणजे आपण एक जॅकी म्हणून पण एक काम केलं या क्षेत्रामध्ये. मग
सोनारपाड्याचा सोन्या मोठा मीच लहानपणापासून मीच घडवला, मीच घेऊन दिला. कुंभारगणपाड्यात तेजा मीच पळवणार, 6 वर्ष मीच पळवला एक नंबरातच.
लगातार. नक्कीच ना, आज आप्पांचा पण खूप मोठा नाव या क्षेत्रामध्ये होता आणि एक तुम्ही पण एक विक्रम रचलेला आहे त्यावेळी. मग आता पबजी विषयी काय सांगाल?
पबजी हा सर्वांसाठी बैल आहे, सर्वांचा आहे. दादारी आहे बैल, पण कोण असं दादा कधी बोलत नाही का माझं स्वतःचं आहे, सर्व मुलांचं आहे, सगळे मेहनत करतात. आणि आमचे बडी बाई डोंबिवलीवाले गजा बैल, यांचा बैलही चांगला पळत होता. घाटावर हीच गाडी पळत होती, गजा आणि पबजी. पण आता मुंबईमध्ये दोन्ही आतनं पळायला लागले, त्याच्यामुळे ती गाडी जुळत नाही.
मग आता वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये असतात, पण संबंध मात्र ते ते राहिले तुमचं.
हा, आता वेगवेगळे पैरे, संबंध तेच आहेत,
संबंध आमचे दादाशी तेच आहेत. तो बैल पण माझाच आहे आणि आमचा जो गज आहे तो जितू दादाचाच आहे. आमच्यामध्ये असा काही वेगळेपणा नाहीये. आमची हीच गाडी घाटावर पण पुढच्या वेळी परत आता ऑफ सीझनला इकडनं जेव्हा बैल वर जातील तेव्हा गजा आणि पबजी पुन्हा एकदा पळणार घाटावर.
आपला बिंजोरचा खेळ खेळ जेव्हा इथं संपल तेव्हा नक्की घाटावर ही जोडी परत दिसेल.
नक्की नक्की जोडी पळणार.
मग
आणि एंडिंगला कदाचित एंडिंगला पण इकडे पळेल गाडी.
पळू शकतो म्हणजे
म्हणजे
दोन्ही आतली बैल आहेत, पण आम्ही एक चान्स घेणार,
तरी ट्राय
तरी पण विचार केलाय तुम्ही
एक मजा म्हणून
करणार आहे.
मजा म्हणून लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे.
लोकांना मनोरंजन झालं पाहिजे. आपण त्यासाठी ज्या शौकमध्ये कुठल्या प्रकारचा वादविवाद करत नाही. आपला जल्लोष आपण आपल्या घरी आपल्या गोठ्यावर करतो, अड्ड्यात कुठल्या प्रकारचा जल्लोष करत नाही. ही आमची ओळख आहे आमच्या ग्रुपची, पबजी आणि गजा ग्रुपची.
नक्कीच ना, खूप मोठं नाव आहे गजा ग्रुप आणि पबजी ग्रुप. आज एकत्र येऊन तुम्ही ही गाडी पलवतात घाटावर. विशेष आज तुम्ही सांगितली मगाशीच की बैला इकडे खाली गाडी जुलत नाही, पण एक गाडी तुम्ही जुलवणार आहात नक्की नक्कीच जुलवणार.
नक्की जोरावर.
काय सांगाल आता पबजी विषयी मग?
पबजी विषयी काय बोलायचं, पबजीनी त्याच्या पळाच्या जोरावरती पूर्ण मुंबईच्या लोकांचं मन जिंकले. सुरुवातीला पहिले होत नव्हते, जसं काय मयूरनी सांगितलं तुम्हाला, पण आता असं झालंय ना की त्याला कोणाला पैरा देऊ कोणाला नाही, असं आता असे विषय झाले.
विचार भरलाय. नक्कीच
पण जितू दादाचं असं आहे की ते सर्वांना बैल देतात, कोणाला नाही नाही बोलत. त्यांच्याशी जे लोकांनी केले ते तसं लोकांशी वागत नाहीये. ते सर्वांना बैल देत आहे, सर्वांचा शोक करताय. त्यांच्याशी सोबत जे घडले ते दुसऱ्या सोबत घडवणे असं त्यांचे विचार आहेत, म्हणून ते सर्वांना बैल देतात. एकदम दिलदार माणूस आहे एकदम.
नक्कीच ना, कुठं ना कुठं हा खेळ पण पाहिजे आपल्या मुंबईमध्ये. एक मनाचा चांगला माणूस पाहिजे आणि तो जितू दादांचा पण खूप मोठा नाव आहे आणि आपला गजा ग्रुप आणि पबजी ग्रुप हा एकत्र येऊन एक गाडी पण पळवणार आहे. तर आता आजचा पण नियोजन खूप चांगला आहे आणि नेहमी म्हणजे विशेष तुमचं कार्य पण खूप चांगला असतोय. बिंजोरच्या खेळाविषयी काय सांगाल आपल्या?
बिंजोरचा खेळ म्हटलं तर आता खूप उत्साह आता आले लोकांमध्ये की हल्ली खूप लोकांनी बैल वगैरे घेतले. बिंजोरचा हल्ली असं झालं की शिस्त पाळतायत लोक आता. जसे आपले अध्यक्ष आहेत संदीपभाई माळी, लोक त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपल्या बिंजोरच्या खेळाला पुढे घेऊन चालले, ते बघून बरं वाटतं. आणि लोक सगळे शिस्त पाळत आहे महत्वाचं.
महत्व देतात.
तर शिस्त पाळली तरच हा खेळ कुठेतरी पुढे जाईल आणखी पण.
नक्की. खेळामध्ये ना आता मगाशी तुम्ही म्हटलं की संबंध एकत्रित येतात आणि त्यानुसार आपल्या कमिटीचा जो कार्यभार आहे तो विशेष चांगल्या रूपी एक नावाला पण आलेला आहे. तर आपले संदीपभाई माले असतील, अविनाश दादा, नक्की सर्व काही कमिटीचे अध्यक्ष असतील ना, तेही आपल्या बिंजोरच्या खेळाला ना एक वेगळ्या वळणावर आणले, चांगल्या स्वरूपात हा खेळ दिसतोय या सीझनला.
नक्की नक्की. कमिटीसाठी ऍक्च्युली ना खूप लोकांची मेहनत आहे याच्यामध्ये. संदीप भाईंसोबत बरेचसे पदाधिकारी आहेत, जसे का आपले अविनाश भाऊ आहेत, आकाश राऊत आमचा मित्र भाऊ आहे आमचा, देवेश फडके, असे बरेचसे आपले मंडळी आहेत जे कमिटीसाठी खूप धावपळ करतात. आज आज त्यांची मेहनत ही सफल होते कुठेतरी. आणि जो आपला खेळ चालू आज एक नंबर चालू आहे बिंजोडचा, आणि असं चालत राहील जर सर्वांनी त्यांना सहकार्य केलं तर प्रत्येक गोष्टीला त्यांच्या म्हणण्यासारखे जर चालले ना तर नक्कीच आपला बिंजोडचा खेळ खूप पुढे जाणार.
नक्कीच आपल्या गाड्या मालकांना पण एक विशेष सूचना असेल आपल्या माध्यमातून, कमिटीला सहकार्य करा.
कमिटीला सहकार्य पण करा आणि कुठल्या प्रकारचा वादविवाद करू नका. आपला आनंद मी जसं काय म्हटलं ना, आपल्या घरी जाऊन साजरा करा, मैदानात करू नका, जेणेकरून की आपल्यामुळे आपल्या समोरच्या प्रतिस्पर्धीला कुठल्या प्रकारचा राग रोष आहे त्यांच्या मनामध्ये. हार जीत खेळामध्ये होतच असते, हार जीत सहन करायची पण ताकद ठेवायची मालकाने, बस एवढंच मला बोलायचं.
मयूर दादा काय सांगशील, आज तू त्या बैलाला एकदम शांततेने गोंधळतोय, तर नक्कीच दिसायला तर खूप चांगला बैल आहे, पलायला पण खूप चांगला आहे. विशेष त्याचा म्हणजे एक या कसा आहे त्याचा वागणूक कशी आहे म्हणजे तुमच्या ग्रुप सोबत किंवा येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसोबत? आज फोटो काढायला पण भरपूर लोक येतात.
बैल एकदम शांत आहे आपला, किती काय करा त्याला जेवढा चोलाल ना तेवढा शांत. आजपर्यंत कोण लहान पोरगा असू द्या किंवा कोण असू द्या, मारणार नाही किंवा काय नाही, एकदम शांत नंदी.
भविष्य कसं बघताय याचा मग तुम्ही आता?
भविष्य आता त्याचा काय आपण नाही बघू शकत, कारण त्याचा भविष्य तो आमचा भविष्य घडवेल.
तो घडवून देईल. नक्की.
नक्कीच
नक्कीच ना, आपल्या बैला मुलं ना आपल्या एक मालकाचं नाव पुढे येतोय, त्याच्यानंतर आपल्या गावाचं नाव पुढे येतोय.
नक्कीच, कारण आजच्या घडीला कसं असतं दादा, ज्यावेळेस नंदी पळेल त्यावेळेस मालकाचं नाव, गावाचं नाव, ग्रुपचं नाव आणि जे पोरं मेहनत करतात त्यांचं नाव नक्कीच आपला नंदी वरती आणतो.
नक्कीच ना, आज या नंदीमागे जी मेहनत असते त्याला दिवसभरातून सकाळीपासून तर अड्ड्यामध्ये नेईपर्यंत जी मेहनत असते ना ती नक्कीच तिथं आल्यानंतर जो गुलाल भेटतो ना त्या गुलालाचा आनंद वेगळा असतो आपला.
वेगळा असतो नक्कीच. मेहनत का आपण सर्वजण करतात, पण ज्यावेळेस गाडी आपली विन झाली त्या गुलाला जेव्हा भेटतो त्यावेळेस जास्त एन्जॉय असतो. पण माझा एक सांगणं आहे दादा तुमच्या युट्यूबच्या चॅनलवरून, भले गाडी आपली हरो किंवा जितो, गाडी विन झाल्याच्या नंतर 100 पोरं आपल्या नंदीच्या मागे धावत येतात, पण गाडी पडली ना तेव्हा नंदीला धरायला कोणी येत नाही. असं कोणी करू नका. गाडी पडली ना तरी पण आपल्या नंदीला धरायला या,
तरी पण या. म्हणजे जितका प्रेम तुम्ही गुलालाच दाखवता त्याला तितका तो पडल्यानंतर सुद्धा दाखवा.
सध्या दाखवा.
बरोबर आहे तुमचा.
कारण गाडी विन झाल्यावर 100 जण येतात हो, पण गाडी पडली ना त्यावेळेस बैल धरायला कोण नाही. हे असं कधी कोणी करू नका. ज्यावेळेस तुम्ही एन्जॉय करता ना मग त्यावेळेस गाडी पडली. आज विषय कसा असतो, बैल प्रत्येक अड्ड्याला पळेल हे आपण नाही सांगू शकत. आज त्याला काही जर बिमारी असली तर नाही सांगू शकत आपल्याला का पळणार का नाही पळणार, तरी आपण त्याला घेऊन येतो. पण ज्यावेळेस विन झाल्यावर आपण एन्जॉय करतो ना, पण हारला ना तरी पण त्याला या जवळ घ्या, त्याच्या पाया पडा, तेवढा तो आपल्या पुढे पुढच्या अड्ड्याला ना तेवढाच तो अजून जोशाने नाव करायचं आपलं काम करेल.
नक्की. म्हणजे तुमच्या सांगण्याचा उद्देश की प्रेम हा निस्वार्थ करा तुम्ही.
हा, निस्वार्थ करा, जिंकला म्हणून करू नका, हारला तरी आपल्या नंदीवर तेवढाच प्रेम करा.
बरोबर आहे. बरोबर आहे. मग आता पबजी, नक्की पबजी तुम्ही घेतलेलं तेव्हा किती वय होता त्याचा? साधारण तरी वय किती होता, किती महिन्याचा होता?
आपण घेतला तेव्हा आदत होता, वासरू होता आपण घेतला तेव्हा. आपल्याकडे बारामतीला असतो वासरू, म्हणजे का इकडनं झालं का तिकडनं आपण बारामतीवरनच घेतलेला.
देखरेख कशी असते याची दिवसभरात?
देखरेख सर्व मित्र परिवार आहे आमचा, पबजी ग्रुप आहे, सर्व पोरं असतात. सकाळपासून सकाळी 6-6:30 वाजता किरण येईल, देवा असतं, भाऊजी असतं, मामा असतं, दिने भाऊ असतो, नितीन असतो, सर्वजण कोण ना कोण येतच असतो. मग तो एकटा नसतो, सर्वजण कोण कोण येतच असतं. स्वतः दादा आमचा जितू दादा, तो स्वतः सकाळी 6:30 वाजता गोठ्यावर येतो बैलाच्या.
आपल्या ग्रुपचं पुन्हा एकदा नाव सांगा ना.
PUBG group, Yelkunde Bhiwandi.
PUBG group Elkundi. गुलालाचं महत्व काय असेल आपल्यासाठी?
गुलालाचं महत्व कसं आहे दादा, गुलाल हा भेटलाच पाहिजे. प्रत्येकाची आशा असतं का गुलाल आपल्याला व्हायला पाहिजे. मेन कसं असतं, बैल आपला सुखरूप पळाला ना त्याला महत्व असतं. गुलाल होतो नाही होत ते असतंच, पण आपला नंदी अड्ड्याला गेला आणि सुखरूप घरी आला ना त्याला जास्त मी महत्व, तरी माझ्या हिशोबाने मी जास्त महत्व देतो.
बरोबर आहे.
कारण आपण कधी पायरा केला आणि समोरचा बैल बाहेर निघाला किंवा काय, पण आपल्या नंदीला जर दुखापत झाली तर त्रास आपल्याला होतो. पण माझ्या हिशोबाने तरी बैल आपला सुखरूप अड्ड्यान गेला आणि सुखरूप घरी आला ना तो महत्व तो आहे.
घरी आला तोच एक महत्व आहे. गुलालाचा मेन महत्व तो आहे. बरोबर. गुलाल व्हाव किंवा नाही व्हाव बाय.
नाही हो, पण आपला नंदी सकाळी जो घरनं जातो, आता आमची मालकीन बाई आरती करते बैलाला, ती घरची लोक पण असे नसतात, आपला नंदी गेलाय व्यवस्थित घरी येऊ दे, ही मेन गोष्ट असते.
हा, नक्कीच ना. घरच्यांचा विश्वास पण दाखवतो तो.
दाखवतो मेन ती गोष्ट असते, दुसरं काही नाही. हारजीत होत असतं, पण एवढं हार जर जीत तुम्ही झाल्यावर एन्जॉय करताना, हार झाल्यावर पण पाचवाची ताकद ठेवायची, त्याला खेळ बोलतो.
नक्कीच. एक मानेरे गावचं मानेरकर कसा हा उल्लेख कसा या नावामध्ये?
आम्ही मानेरकराचे होतो की मानेऱ्यामध्ये आमचा देव होता. आमच्या मोठ्या वडिलांनी काय केला होता, ते मानेरचा म्हसोबा नवसला होता. आता ती ओळख होता होता आणि ते मानेरकर आज भोईर आणि आमचं आडनाव आहे मानेरकर. येलकुंद्याला राहतो आम्ही आणि ते मानेरला राहतात. मग ते असं होता होता ना झाला, मग ते आमचा संबंध झाला. संबंध झाल्यानंतर मग आम्ही मानेरकर नाव देतो आणि ते भोईर देतात.
भरपूर वर्ष जॅकी राहिलात, तर काय सांगाल या बिंजोर क्षेत्राचा अनुभव?
मी तर 14 वर्ष झाले जॉकीमध्ये आहे आणि मी जेव्हा आपल्या भिवंडी तालुक्याचं एक नाव ठेवतो, कुठेतरी एक बैल असाच ठेवतो का माझ्या हाताखाली का तो एक कुठेतरी नावच करतो, म्हणजे अड्ड्यात ओळख होतो त्याची का आलाय म्हणून.
नक्कीच ना.
हा.
अनुभवाविषयी काय सांगाल बिंजोरच्या या?
बिंजोरच्या अनुभवाविषयी म्हणजे माझा असा विश्वास असतो का जर मला पब्लिकचा कडचा बैल चांगला असला तर मी कोणाची गाडी झोपू शकतो या पबजीच्या जीवावर.
पबजीच्या जीवावर.
फक्त मला कडचा बैल पाहिजे टॉप. एक उडी त्याच्या कमी पडणारा असला तरी चालेल, पण तो एकटा ताकद लावून गाडी लावतो.
नक्कीच ना.
आता त्या दिवशी पण आमची गाडी झाली शारदापाड्याच्या लक्षाबरोबर आणि सोनारपाड्याचा बटन आणि आपल्याला आंब्याचा सुंदर होता. 52 रस्त्यामध्ये 1.5 झगडा गाडी मागे होती तरी पण एकटाने गाडी लावली त्याची.
आणि तिथे सामना झाला तुमचा.
सामना झाला.
सामना झाल्यावर काय असतं आनंद मग?
सामना तरी गुलाल आहे, आम्हाला आनंद आहे, पुढे चान्स आहे अजून त्याच्यात.
बरोबर आहे. आता या खेळातून रिटायरमेंट घेतली का?
हा, ड्रायव्हर मध्ये ड्रायव्हर नाही बसत.
नक्कीच. चालेल, बोलू आपण नंतर पण. पबजीचा आज पण गुलाल व्हावा, आपल्या चॅनल कडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
होईल होईल, आम्हाला खात्री आहे त्याची.
कारण नेहमी गुलालात राहणारा पबजी असं त्याला आता नाव पडलंय. नक्की शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.